नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण आपल्या मुलांचा खूप विचार करत असतो. त्यांच्या हेल्दी करिअरसाठी त्यांची हेल्दी लाईफ असणं खूप महत्वाचं आहे. आणि आजच्या या भागात आम्ही घेऊन आलो एक अशीच हेल्दी पण पारंपरिक रेसिपी. तर चला भेटूया आपल्या आजच्या कुटुंबाला आणि शिकूया आजच्या भागाची हेल्दी अशी रेसिपी. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया, म्हणजे सोनटक्के कुटुंब, जे राहतात खारघर सेक्टर पंधरा येथे. जाऊया त्यांना भेटूया आणि आजची रेसिपी शिकूया. तर चला मंडळी, मी आली आहे आता सोनटक्के परिवारामध्ये. सोनटक्के परिवाराशी बोलूया, त्यांच्याशी गप्पा मारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यासोबत हा जो सुंदर परिवार दिसतोय, मला ह्यांची प्रत्येकाची ओळख करून द्या.
ही माझी मुलगी आहे रेखा, ही माझी मोठी बहीण आहे जयाताई आणि ती माझी मैत्रीण आहे आशा.
नमस्कार ताई. अरे वा, नमस्कार.
ही माझी लहान बहीण आहे समिधा, ह्याच बिल्डिंग मध्ये असते.
वा, म्हणजे दोघी बहिणी आल्यात, मोठी बहीण आणि छोटी बहीण.
हो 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 आणि छोटी बहीण आलेली आहे आणि ही माझी मैत्रीण आहे छाया.
ठीक आहे, पण म्हणजे कुटुंब आणि मैत्री ह्या दोन्ही तुमच्याकडे आले.
अच्छा हा. हो हो.
काय सांगाल, मी मुलीला पहिले प्रश्न विचारते, आईचा आवडता पदार्थ कुठला? खीर. वा, म्हणजे मग एव्हरी संडे किंवा काही झालं की
खूप टेस्टी खीर. काही म्हणजे सण सूद वगैरे काही असले तर खीर आणि पुरणपोळी तर एक म्हणजे फेवरेटच आहे.
काही असलं की फेवरेट आहे. ताई, मी तुम्हाला विचारेल की तुम्ही मोठी बहीण आहात, तर बहिणींचं नातं वेगळं असतं, सेम छोटी बहीण तुम्हाला सुद्धा, तुमच्या दोघींचं नातं कसं आहे?
टेस्टी पुरण.
आमचं नातं बहिणीचं तर आहेच, पण त्याहीपेक्षा मैत्रीचं आहे. आम्ही अगदी मैत्रिणीसारखं राहतो.
वा,
सर्व सुख दुःख शेअरिंग असतं आणि खूप गप्पा मजा मस्ती चालते आमची.
म्हणजे लहानपणी आपण जशी मैत्री एक एन्जॉय करतो, ती बहिणीसोबत आपण मोठेपणी सुद्धा सुंदर नातं जपताय.
हो हो. हो हो हो. खूप छान सपोर्ट आहे मला.
काय सांगणार लहान बहीण?
मी पण खूप लहानपणी तिच्याहून तर अं, माझंही तिच्याशी खूप छान रिलेशन आहे. ती खूप मला छान समजून पण घेते आणि अंडरस्टँडिंग खूप आहे आमच्या दोघींची.
शेअरिंग होतात का? म्हणजे आमच्याकडे ना खूपशा गोष्टी असतात.
शेअरिंग पण हो.
माझी पण मोठी बहीण आहे, तर मग त्यावेळेला ना असं फोनवर लहान बहीण असली ना की जरा शेंडेफळ असतं घरातलं, आणि मग आपण सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे, नाही मला ताई हे हवंय प्लीज जरा पाठव, असं सगळं काही लाड करत असते.
ताई खूप सारे लाड करत असते.
आता मी मैत्रिणींकडे येईल. काय सांगाल, तुमची मैत्री किती वर्षाची आहे आणि कसं आहे तुमचं मैत्रीचं नातं कसं आहे?
आमच्या मैत्रीला आता तीन चार वर्ष होतात आणि आम्ही जेव्हा किटीमध्ये एकत्र आलो तेव्हा असं म्हणजे फारसं ओळखत नव्हतं, पण नंतर योगायोगाने आमची दोघींची म्हणजे किटी आली, चिठ्ठ्या टाकतात ना, मग आम्हाला दोघींना एकत्र करायची होती आणि तेव्हापासून मग मैत्री पण वाढत
चिट्ट्या टाक, येस. किटी सोबत तुमची मैत्री सुद्धा वाढत गेली आहे.
मैत्री वाढत गेली, बरोबर.
तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो मैत्रिणीचा?
तिचा मला पण खीर आवडते, खीर खाल्ली मी तिच्या हातची.
खीर आवडते. म्हणजे आज खीर माझ्यासाठी पण स्पेशली प्लीज जरा.
<laughs> नक्की करेल.
काय सांगाल, तुमचं कसं नातं आहे?
खूप अशा बहीण नाही मला, पण मला खूप छान वाटते. मैत्री इतक्या छान मैत्रिणी मिळाल्या, म्हणजे बहिणीची मला महसूस पण होत नाही. इतकं छान वाटतं.
वा, म्हणजे बहिणीकडनं जे प्रेम हवं असतं ती कमी तुम्हाला अजिबात जाणवत
कमी जाणवत नाही. <chuckles>
नाही नाही,
नाही, ते तुम्हाला पूर्णपणे इथे सगळी काही होते.
खूप छान वाटतं, म्हणजे अर्ध दुःख शेअर होते माझं, इतकं छान.
येस येस, खरंच खूप छान वाटलं मला. मला तुमच्या डोळ्यामध्ये आणि तुमच्या पूर्ण फेसवरती ते एक्सप्रेशन ते कळून येत आहेत की किती घट्ट नातं असतं मैत्रीचं. आम्ही सोनटक्के ताईंसोबत आता किचन मध्ये जाणार आहोत. एक रेसिपी आज मला त्या काय दाखवतायत ते नक्कीच बघूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा भेटणार आहे मी, कारण आपण आज त्या मला जे रेसिपी दाखवतायत त्याची टेस्टिंग तुम्हाला करायची आहे. तर thank you, तुम्ही सगळ्या आलात त्यासाठी. ताई, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत असेल.
नमस्कार.
तुमच्याबद्दल थोडक्यात मला सांगा, तुमचं नाव काय, तुम्ही काय करता?
माझं नाव नीता अरविंद सोनटक्के. मी लग्न झाल्यानंतर ब्युटी पार्लर चालवलं आणि ते जवळजवळ दहा बारा वर्ष मी चालवलं. पण माझे मिस्टर गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असल्यामुळे आमची कंटिन्यू ट्रान्सफर व्हायची. त्यामुळे ते ट्रान्सफरच्या याच्यामध्ये शिफ्टिंगमध्ये मग मी पार्लर बंद केलं आणि मॅक्स लाईफ इन्शुरन्समध्ये ॲज अ ॲडवायझर म्हणून जॉईन झाले आणि मग मॅनेजर लेवलपर्यंत गेले.
ट्रान्सफरमुळे.
तिथे मी छान काम केलं.
अरे वा.
टार्गेट कंटिन्यू येत होते, मग तिथे मी थांबले आणि सध्या मी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते आणि खूप छान हां.
हम्म. मग आता जे तुम्ही शेअर मार्केटिंग करताय कसं वाटतं, म्हणजे हॅपी आहात, एन्जॉय करताय म्हणता?
खूप एन्जॉय करते मी, आनंदी आहे त्याच्यामध्ये.
तर घरी कोण कोण असतं, कुटुंबाबद्दल सांगाल तुमच्या?
माझ्या घरी माझे मिस्टर, मला दोन मुली आहेत. अ, माझी मोठी मुलगी इंजिनिअरिंग झालं आणि तिने जमनालाल बजाजमधून एम बी ए केलं आणि तिचं मॅरेज झालेलं आहे आणि मला एक नात आहे.
ओके, म्हणजे तुम्ही आजी आहात वाटत नाही अजिबात.
<chuckles> हो, Thank you.
अरे वा. मग आणि दुसरी मुलगी?
आणि छोटी मुलगीचं पण इंजिनिअरिंग झालं आणि तिने I am अमृतसरमधून एम बी ए केलं आणि ती आता Schneider electricals and L and टीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून हो सेटल आहेत अगदी.
म्हणजे दोन्ही मुली छान सेट आहे, सुंदर असं हॅपी गो लकी फॅमिली आहे.
हो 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 हो.
मग असं ही पाककला रेसिपी म्हणजे आवड होती की कसं?
माझे मिस्टर पण अ, जरा खवय्येच आहेत. त्यांना असं खाण्याचं फार आवड आहे.
अच्छा, मग त्यांची हौस पूर्ण करता करता
त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली त्यांची हौस पूर्ण करता करता आणि लहानपणापासून पण मला स्वयंपाकामध्ये इंटरेस्ट होता, तर मी काहीतरी नवीन नवीन पदार्थ करून बघायचे.
नवीन नवीन
त्याच्यामध्येच ती एक आवड वाढत गेली.
वाढत गेली.
<chuckles> मूळचं आम्ही नागपूरचे आहेत.
मूळच्या कुठलं म्हणजे तुमचं मूळ गाव? अच्छा, नागपुरी म्हणजे झणझणीत ठसका.
माझे हो, झणझणीत ठसकेदार. <chuckles>
कुठला पदार्थ आवडतो नागपुरी तुम्हाला?
मला तर चिकन ग्रेव्ही <chuckles> नॉन-व्हेजमध्ये आवडतं.
नॉन व्हेजिटेरियन, बरोबर. तर मंडळी, नागपुरी ताई आज आपल्याला काय झणझणीत आणि ठसकेदार काय शिकवणार ते बघूया. तर मंडळी चला वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. ताई, काय आहे आपल्या आजच्या रेसिपीचं नाव?
हेल्दी भाजणीचे थालीपीठ आहेत.
वा, म्हणजे हेल्दी आणि पारंपरिक असं थालीपीठ आपण आज शिकणार आहोत. तर चला वळूया काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला त्यासाठी.
त्यासाठी हे पीठ आहे भाजणीचं.
अच्छा, हे म्हणजे तुम्ही रेडीमेड घेतलंय की घरी भाजून घेतलंय सगळे भाजणे?
अ, माझ्याकडे प्रथाचं होम डिलिव्हरी एक रेडीमेड पीठ येतं.
काय सांगाल, एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा त्या पिठा?
ते ते चवीला पण खूप टेस्टी आणि सर्व प्रकारचे कडधान्य त्याच्या धान्य त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, त्यामुळे ते हेल्दी आहे.
म्हणजे तुम्हाला जो घरचा स्वाद हवा असतो तो तसा.
म्हणजे घरी बनवायची गरज नाही पडत आणि जे घरची टेस्ट हवी ती त्याच्यामध्ये येते. त्यामुळे मी रेडीमेड मागवते.
वा, तर चला पाहूया पुढे आपल्याला काय काय लागणार आहे ते साहित्य.
हे भाजणीचं थालीपीठचं पीठ आहे.
त्याच्यामध्ये आम्ही हे सर्व मी मिक्स करते.
हे आपण काय घेतलंय हे?
जिरा ऍक्च्युली जिराची पावडर करून याच्यामध्ये टाकते. हे पांढरे तीळ आहेत, हे हिंग आहे, हे काळे तीळ आहे, ही धनाजिरा पावडर, हा गरम मसाला, ओवा पण टाकते.
अच्छा. हम्म. ओवा, येस.
डायजेशनसाठी चांगलं असतं. मीठ, हळद, तिखट आणि मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट ती पण टाकते, म्हणजे त्याची एक वेगळी टेस्ट येते.
तिखट. अच्छा, म्हणजे ती पेस्ट आपण ठेचा आपण म्हणू शकतो तसं.
आणि शिवाय मी हेल्दी होण्यासाठी गाजर आणि बीट पण टाकते.
हम्म. म्हणजे ही रेसिपी महत्वाची, हेल्दी आपण जे म्हणतोय तर हेल्दी गाजर बीट आपण इथे घेतलेलं आहे.
हा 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 ते हेल्दी.
अं, दही.
दही आणि कोथिंबीर.
वा,
मुली सकाळी जॉबला जाताना कॅरी करायला पण सोपं पडतं आणि शिवाय हेल्दी पण होतं त्यामुळे, आणि झटपट होतात.
बरोबर. हो, म्हणजे लहान मुलं असो किंवा मोठी मंडळी कोणीही झटपट हे घेऊ शकतो.
हो हो, कोणीही खाऊ शकतात.
तर चला कृतीकडे आपण वळूया.
हा, आणि ते
हा,
हे भाजणीचं थालीपीठ याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं.
किती वाट्या घेतले तरी तुम्ही हे?
हे एक वाटी आहे पूर्ण.
एक वाटी पूर्ण आपण घेतलंय.
हा हो हो हो.
सो आपण थालीपीठचं पीठ घेतलंय.
आणि त्याच्यामध्ये हे सर्व थोडं थोडं टाकून त्याला मळून घ्यायचं.
ओके, मग आपण ऍड करूया.
होय.
ओके, तर मी हे हे सगळे टाकू ना गाजर?
हो हो, गाजर सर्व.
येस, तर आता छान मी ह्याच्यामध्ये गाजर टाकते हेल्दी.
ही बीट, ही ग्रीन पेस्ट आहे, याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे आणि थोडं जिरं टाकलेलं आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये आपण ती पेस्ट आहे. ओके, चवीनुसार आपण थोडंसं म्हणतो हिंग.
हे हिंग आहे, हो चवीनुसार थोडं. पांढरे तीळ,
येस, तीळ खूप महत्वाचे आणि हेल्दी असतात.
हे पण दिसायला पण चांगले दिसतात वरती उठून आलेले.
बरोबर.
आणि हे काळे तीळ.
ओके, हे म्हणजे तुम्ही एक एक छोटा टेबल स्पून आपण म्हणू शकतो की आपण त्याच्यामध्ये सगळं तुम्ही ऍड करताय अंदाजाने.
हो हो हो, थोडं थोडं अंदाजाने आपल्या प्रमाणामध्ये. गरम मसाला, धना जिरा पावडर.
ओके, धना जिरा पावडर.
म्हणजे कसं आहे, एक साथ सर्वच पोटामध्ये जातं म्हणून मी
आता ताई nagpuri आहे म्हटलं की तिखट आणि झणझणीत तर हवंच.
<laughs>
ओवा, येस, पचनासाठी खूप महत्वाचा.
ओवा हे पण पचनासाठी खूप चांगलं आहे.
चिमूटभर हळद आपण टाकणार.
तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता जसं हवं तसं.
म्हणजे आपल्या चवीनुसार तिखट तुम्हाला कसं हवंय त्याप्रमाणे आपण करू शकतो.
हा हो, ज्यांना जसं आवडतं तसं. हो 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 हो, कमी तिखट
लहान मुलांना देताना आपण कमी तिखट वापरू शकतो. आणि इव्हन माझ्या मते गाजर बीट ह्यासोबत आपण तुम्हाला जे काही फळभाज्या किंवा भाज्या तुम्हाला ज्या ऍड करायचं असेल ते आपण करू शकतो.
ते करू शकतो आपण.
कोथिंबीर. अच्छा, मग ह्यामध्ये आपण पाणी नाही वापरणार आहोत, आपण दह्याचा वापर करतोय.
याचंच काय केलं, दुधी भोपळा किसल्यानंतर त्याचं जे पाणी तर त्याच्यानेच मी याला भिजवत असते
हम्म, बरोबर बरोबर. मग म्हणजे परिपूर्णपणे तुम्ही विचार केलाय की पौष्टिक कसं असेल आणि हेल्दी कसं असेल.
की हेल्दी झालं पाहिजे ते. हा, आता याला मळून घेऊया आपण.
आणि आता आपण हे मळून घेऊया. झालेला आणि तवा सुद्धा तापलाय, तर चला ताई चालू करूया थालीपीठ.
थोडं तेल टाकायचं आणि तेल पसरवून घेऊ, थालीपीठ टाकायचं.
ओके, छान तेल पसरवायचंय. वा, अलगद असं थालीपीठ काढून मस्तपैकी तव्यावर ठेवायचंय.
होय होय, आणि याला छान खमंग भाजून घ्यायचं, भाजून घ्यायचं.
खुसखुशीत आणि खमंग असं आपण मस्त भाजून घेणार आहोत. म्हणजे एकदम मस्त खमंग क्रिस्पी असं छान दिसतंय.
हो हो
वाह ताई, आपलं एकदम झटपट खमंग क्रिस्पी आणि हेल्दी पारंपरिक पद्धतीचं असं थालीपीठ तयार झालेलं आहे. तुमच्या मैत्रिणी बाहेर वाट बघतायत, कारण मी त्यांना मगाशी थांबवलं होतं की तुम्ही थांबायचं, टेस्टिंग करून जायचंय.
हो, खाण्यासाठी. <laughs> हो, टेस्ट करायची.
तर वा, चला जाऊया आपण टेस्टिंगसाठी.
हो,
मंडळी, झटपट आणि पौष्टिक असे आपले भाजणीचे थालीपीठ तयार झालेले आहे. तर चला टेस्टिंग करूया. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा म्हणजे बाईट घेताना मी जेव्हा तोडलाय तुकडा तेव्हाच तो सॉफ्ट आणि छान वाटतोय.
अरे वा, तुम्ही सर्वजण टेस्ट करा.
हम्म, तुम्ही पण घ्या. हम्म, परफेक्ट आणि सुंदर.
ताई, तुम्ही खरंच खूप छान रेसिपी शिकवली आणि म्हणजे खरंच नागपुरी भाषेमध्ये झणझणीत असं ठसकेदार रेसिपी होती. इतकी छान रेसिपी शिकवली त्याबद्दल तुम्हाला प्रथाकडनं ही एक छोटीशी आठवण.
Thank you. तुम्ही माझ्या घरी आलात, आनंदाने चवीने खाल्लात, मलाही खूप आनंद झाला.
खूप thank you, thank you. तर मंडळी, याचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी आम्ही घेऊन येणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा ह्या घरचा शेफ मध्ये जर का सहभाग घ्यायचा असेल तर नक्की डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं घर हे तुमच्या घरी असेल, तुमचं कुटुंब असेल. तर अशाच रेसिपी सोबत भेटत जाऊया पुन्हा एकदा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. नमस्कार.